काय?
माझं नाव कांचन भूषण विंचनकर. मी नांदुरा इथून आली आहे.
तुम्हाला हे जे द्वारकाई सत्संग यात्रेमध्ये तुम्ही आले, तुम्हाला हे यात्रेबद्दल कोणी माहिती दिली तुम्हाला?
हा. मला माझ्या काकून माहिती दिली याबद्दल. म्हणजे हां.
असं असं. मग तुम्हाला काही असं वाटलं असेल की बुवा आपण आता घरी जेवण करतो, हे जेवण इथं भेटते की वेळेवर काही समजा आता आपण ट्रेनचा प्रवास.
मला इथे येऊन असं वाटलं जसं काही हे माझंच घर आहे आणि घरचंच वातावरण असल्यासारखं वाटलं.
असं.
जेवण वगैरे खूप व्यवस्थित होता आणि चांगलं वाटलं मला.
आणि तुम्हाला आता हे सर्व समजा आता आमचे सहकार्य करणारे आहेत किंवा हे आपला जो ग्रुप आहे काही हे सर्वांनी असं समजा.
सर्व सोयी व्यवस्थित आहेत आणि आम्हाला खूप हेल्प करतात प्रत्येक याच्यामध्ये.
हां, हां.
म्हणजे कुठं काय प्रश्न विचारला त्याचं ते आम्हाला सांगतात की कुठं जायचं, काय जायचं, सर्व व्यवस्था ठीक आहे.
समजा आता समजा ग्रुपमध्ये यात्रेमध्ये एकटी बाई आली तर काही असं हे नाही ना असं काही?
नाही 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 नाही, तसं काही नाही.
हां.
सर्व सोबत असतात.
हां.
जे आपल्याला हेल्प करणार असतात ते पण आमच्या सोबत असतात आणि सर्व व्यवस्थित असते.
मग तुम्हाला राहायला रूम असतात की काय असं काय?
रूम असतात, हॉटेलमध्ये रूम असतात.
असं हॉटेलमध्ये रूम.
ते ते हॉटेलसुद्धा खूप छान असते.
हां.
सर्व व्यवस्थित असतात. गरम पाण्याची व्यवस्था असते. ठीक असते.
आणि पिण्यासाठी पाणी कोणतं असते मग? आरोचं पाणी असते का?
हो हो, आरोचं पाणी असते.
असं असं. तुम्ही ते चेन्नई ते रामेश्वरम तुम्हाला जर ते आता कसं तुमच्या पॅकेजच्या बाहेर होतं, म्हणजे तुम्हाला जे तुमची डायव्हर्ट झाली ट्रेन, तुम्हाला पुढे लक्झरी बसचा प्रवास करावा लागला.
हां. हां.
मग त्या लक्झरी बसचे काही मागले का तुम्हाला वारी संचालकांनी पैसे काही?
नाही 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 नाही, असं काही नाही. ते सर्व व्यवस्था वगैरे त्यांच्याकडूनच होती.
एक रुपया मागला नाही? असं असं.
हां.
नंतर मग तुम्हाला मंदिरामध्ये दर्शनासाठी कशी काय व्यवस्था होती म्हणजे असं?
दर्शनासाठी खूप छान व्यवस्था होती.
हां.
सर्व पाण्याची म्हणा, खाण्यापिण्याची सर्व व्यवस्था होती.
हां. तुम्हाला म्हणजे मंदिरापर्यंत पोहोचून द्यायचं म्हणजे?
मंदिरापर्यंत पोहोचण्याचं काम सुद्धा त्यांनीच केलं.
हां. हां, असं असं. तुम्हाला कुठे पैसे द्यायला लागले एवढे?
नाही नाही नाही, पैसे द्यावे लागले.
आणि तुम्हाला म्हणजे समजा आता ग्रुप जमा करायसाठी काही असं समजा ते वारी संचालक तिथं जिथून समजा उदाहरणार्थ कोणते एक गेट असेल ते बाहेर निघतात ना, गेट आउटचं हे असते तिथंच थांबवते की?
हां हां. हो, आता जसं आम्ही जिथून आलो आम्ही तिथूनच तर आम्हाला म्हणजे तिथेच बोलवलं जाते.
हां, असं हां. हां.
सर्व ग्रुप मिळून ते कार्य केले जाते.
असं असं. हां. म्हणजे कोणाची चूकभूल व्हायची काम नाही समजा असं.
नाही नाही नाही.